शेतकरी मित्रांनो राम राम. या ठिकाणी आता जेवढे शेतकरी आहेत, कोणी दोन वर्षांनी नांगर आणलेलं नाही, कोणी पाच वर्षाने, कोणी सहा वर्षांना, पाळी बंद आहे, नांगरटणी बंद आहे, तुमचं खुरपणी सुद्धा बंद आहे. तर असे काही शेतकरी या ठिकाणी जमलेले आहेत. तर उत्पन्न कमी झालं का जास्त झालं, एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. श्री मान्य टोपे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम झाला. चंद्रशेखर भडसावळे दादा यांनी फार चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. भरपूर ऊसाचे शेतकरी जे आहेत ते ऊस करणार, एस आर टी पद्धतीने ऊस करणार आहे, पण ते ऊस शेती करायची कशी एस आर टी पद्धतीने, जे या ठिकाणी कार्यक्रमाला येऊ शकले नाही त्यांच्यासाठी जे ऊसाचे शेतकरी आहेत त्यांना आपण विचारू. बरं, याच्यामध्ये जे जुने शेतकरी आहेत जवळजवळ एक तीन वर्ष झाले असे एस आर टी करतात, असे जरा थोडं हात वरती केला तर लय बरं होईल. एक दोन तीन चार पाच सहा सात. बरं, तुम्ही आतापर्यंत ह्या तीन वर्षामध्ये काहीच पाळी पेरणी नांगाट हे काहीच आणलं नाही का?
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, बिलकुल नाही, बिलकुल.
नाही आणलं, बिलकुल नाही आणलं, बाकी भाऊंचं तुम्ही व्हिडिओ पाहिलेले आहेत, त्यांनी तर आणलेलं नाही. आपणही कोणी आणलेलं नाहीये.
अजिबात.
तर हा विश्वास तुम्हाला वाटतो का? ही पहिली गोष्ट तुमच्यासाठी राहील. भाऊ, आपण किती वर्षाचा अनुभव आहे?
माझा चार वर्षाचा जवळ.
काही आणलं भाऊ आपण?
नाही, काहीच.
आपण तीन वर्ष.
काहीच काही नाही म्हणजे पाळी पेरणी पेरणी तर टोकन यंत्रानेच होती, पण ट्रॅक्टर अवजार आतमध्ये घातलेलं नाही,
काहीच नाही. पाळी नाही, पेरणी नाही, टोकन यंत्र
बिलकुल काहीच नाही.
बैल अवजार आतमध्ये घातलं नाही.
नाही.
तर तुम्हाला विश्वास वाटतो का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमचं जे उत्पन्न आहे ते उत्पन्न घटलं का वाढलं?
डबल झालं, डबल डबल वाढलं.
डबल कुठल्या पिकामध्ये?
अं, सोयाबीन असेल, कपाशी असेल, तूर असेल, या सर्व पिकांमध्ये आपलं डबल पिक उत्पादन वाढलेलं आहे.
बर, तुमचं कपाशीबद्दल आहे, बाकी तुमचं?
हो.
ऊसात सत्तर टन त्याच्यामुळं आता ह्या वर्षी जेव्हा ऊस जाईन त्यावेळेस उत्पादन कर कर कळ हा, सत्तर टन.
सत्तर टन. बाकी विशेष म्हणजे यांचं जे सेंद्रिय कर्ब आहे हा दोन टक्केच्या पुढे आहे. यांचा जो सेंद्रिय कर्ब आहे हा दो दोन टक्क्याच्या पुढे आहे. आपण झिरो पॉईंट पंचवीस झिरो पॉईंट पन्नास पर्यंत खेळतोय, तर या बाबांचा शेतकरी कर्ब जो आहे हा कर्ब दोन टक्क्याच्या पुढे असणं म्हणजे ज-, जमीन जिवंत असण्यासारखी. आता आज विषय होता ऊसाचा, आणि ऊसाचे शेतकरी आपल्याबरोबर आहेत. ऊसाचे दोन शेतकरी तसं पाहिलं तर आपल्याबरोबर आहेत.
तीन आहेत, तीन आहेत.
तुम्ही पण ऊसाचे.
हा.
तुम्ही किती वर्ष झाले आता?
ऊस दोन दोन तीन वर्षापासून लावतो, पण पाणी आम्हाला असं व्यवस्थित नाही.
बर.
कधी कमी कधी जास्त पाणी असतं.
बर बर.
आमचं बॅकवॉटरचं असतं दुधनाचं.
नेमकं तुमचं एस आर टी पद्धतीनं आहे म्हणजे तुम्ही बगल फोडणं, माती लावणं हे काहीच करत नाही का?
नाही, ते करण्याची गरजच पडत नाही ना.
बर.
कारण जे पहिल्या वर्षी एक फक्त बगल फोडून एकदा ऊसाला माती लावली की नंतर तीन वर्ष कुठलीच मशागत आम्ही करत नाही.
बर, काहीच तीन मशागत त्याच्यामध्ये काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
बर, तण व्यवस्थापन जे ते कशानं होतं?
तण व्यवस्थापन जे आपण करतो हे तणनाशक सहाय्याने करतो आणि सुरुवातीला बीजनाशकचा वापर करून नंतर तण बऱ्यापैकी वाढू देतो आणि त्यापासून जो आपला सेंद्रिय कर्ब मिळतो तो बऱ्यापैकी तण मोठं झाल्यावर आपण त्याला जे त्याच्यामधलं चालणारे तणनाशक आहे, टू फोर डी असेल किंवा मग तुमचं सेनकॉर असेल किंवा मग तुमचं अजून
बर. बर, हे तण तण नाशकाद्वारे बर बरं, मला एक सांगा, त्याच्यामध्ये जर आपण खत जे टाकता शेतकरी पुढे आपल्याकडे किती दहा बारा बॅग आरामात टाकते,
तमाल असेल, तणनाशकाचा वापर आपण करतो.
हो.
बरोबर आहे ना एकरी? तर मग तुमचं खत काही परिणाम कमी झालं का तेवढंच आहे?
नाही, आता माझे जे जुने एस आर टीचे बेड होते तर तिथे मी तीन वर्षापासून कुठल्याही आंतर मशागत त्या शेतामध्ये केली नव्हती.
हम्म. बर.
त्या शेतामध्ये जो ऊस लावला मी त्या ऊसाला अं, शिफारशीप्रमाणे खताचा हप्ता दिला आणि पूर्ण खताचे हप्ते चार महिन्याच्या आतमध्ये संपून टाकले.
बर. बर.
पण जे आमचं अं, त्याच्यामध्ये जे आमचे म- कष्ट कमी झाले आणि जे क्वालिटी, ऊसाला पाणी सुद्धा कमी लागतं, खूप सारे फायदे असे आम्हाला तिथे बघायला मिळाले.
बर.
आणि ज्या शेतकऱ्यांना काही समजा अं, याच्यामध्ये प्रत्यक्ष बघायचं असेल तर आम्ही तुम्हाला आमचा नंबर देणारच आहे.
नक्की नक्की.
अं, नक्की त्या शेतकऱ्यांनी अं, तिथे येऊन बघायला पाहिजे.
तुमचा नंबर लगेच सांगा, तुमचं नाव, परिचय आणि नंबर सांगा.
माझा नंबर माझा नंबर रामचंद्र प्रभाकर गुंड, गाव बाजार सावंगी, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बर.
माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ ब्याऐंशी सोळा झिरो एक.
बर, आपला एकदा नाव, नंबर, परिचय.
अं, माझं नाव दिनकर संजयराव काळे, मुक्काम पोस्ट बाबुलतारा, तालुका परतूर, जिल्हा जालना. माझा नंबर आहे बहात्तर अठरा चौऱ्याऐंशी सत्याहत्तर दहा.
म्हणजे यांचा आत्मविश्वास एवढा आहे की तुम्ही कधीही जा त्यांच्या शेतीमध्ये काही मारलेलं तुम्हाला दिसणार नाही, एवढा आत्मविश्वास त्यांचा आहे. बरं, आणखी काही शेतकरी आपल्याकडे आहेत. बरं, आपला काय अनुभव, तुमचा हा परिचय द्या.
माझं नाव हां माझं नाव राजभवन साहेब काळे, मुक्काम पोस्ट बाबुलतारा, तालुका परतूर, जिल्हा जालना. मी पाच ते सहा वर्षापासून ऊसाची शेती करतो आणि फक्त पहिल्या वर्षी नांगरणी ऊस लागवड केल्यानंतर त्याला बेड पाडून घेतो.
हो.
तीन वर्ष ऊसाचा खोडवा घेतो, तर पाचट त्याच्यामध्ये ठेवतो आणि कसलीही आंतरमशागत, बागला फोडणे, ऊसाचं पाटट पाचट पेटून देणे असं कसलंही करीत नाही.
बर. या. हो. बर बर.
तर माझ्या शेतामध्ये एक ते दीड फुटाचा सध्या ऊसा पाचटाचा थर आहे.
बर.
तर मला तण उग तण उगत नाही, तणनाशकाचा फवारणीचा खर्च वाचतो आणि फक्त एका वर्षात पाच बॅग खताचे डोस टाकतो.
एका वर्षात पाच बॅग.
एका वर्षात सुपर फॉस्फेट दोन बॅग, एक बॅग युरिया प्लस दहा सव्वीस सव्वीस एक बॅग, एक बॅग युरिया आणि एक बॅग पोटॅश.
बर. बर. बर.
एवढ्या कमी खर्चामध्ये मला पहिल्या वर्षी साठ टन, दुसऱ्या वर्षी पन्नास टन, तिसऱ्या वर्षी पस्तीस टन असं उत्पन्न येतं.
म्हणजे पाणी बचत होती का वहिनी काही?
फक्त तीन महिन्यात दोन पाणी देतो मी.
कुठल्या तीन महिन्यात?
मार्च, एप्रिल, मे, तीन महिन्यात दोन पाणी.
बर, नसता पाणी नाही.
हा, फक्त अजिबात पाणी नाही.
हे एक विशेष आपल्याला समजून घ्यावं लागेल. आपला काय अनुभव ऊसाच्या बाबतीत?
ऊसाच्या बाबतीत ड्रीप याच्यापेक्षा ड्रीपने जर पाणी दिलं तर पाणी अजून कमी लागतं.
एक पंधरा पंधरा वीस मिनिटं अर्धा तास जर दिलं तरी म्हणजे दुष्काळामध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी ऊस पीक घेऊ शकतो बा.
हा, तरी भरपूर होतं. सदस्य मी म्हणतो शेततळ्यात तीस बाय तीसचं शेततळं असलं तर कमीत कमी तो तीन एकर चार एकर ऊस आरामशीर जगू शकतो.
हा, काय गोष्ट कर.
आणि ड्रीपमधून जर खतं दिले तर खत तर भरपूर कमी लागतं आणि ड्रीपमधून एखाद दोन सलारी देता आल्या तर मग तर अजून चांगलं.
बर, अजून
आणि एक दोन फवारण्या जर केल्या त्याच्यावर तर ते पुन्हा ज्यावेळेस पानं सुकते त्यावेळेस झिरो बावन्न चौतीसची जर फवारणी केली तर ते फायदा होतो.
फायदा. तुमचा एकदा परिचय आणि नंबर पण सांगा.
माझं नाव तुकाराम नारायण भुतेकर, शिंदे वडगाव. माझा फोन नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस एकसष्ट नव्वद अठरा.
याचबरोबर आपले फार दुरून शेतकरी बंधू या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचा परिचय घेऊ आणि त्यांचा अनुभव सुद्धा या बाबतीमध्ये घेऊ. राम राम.
राम राम.
आपण कुठून आलात आणि परिचय एकदा.
अ, माझं नाव धनंजय किशनराव भोसले, मुक्काम पोस्ट मातळा, तालुका औसा, जिल्हा लातूर.
बर.
मी लातूरवरून आलो इथं.
बर, तर लातूरचा आता हे एस आर टी तुम्ही सगळं ऐकलं, एस आर टीच करता का तुम्ही की रासायनिक?
नाही, आत्ता ह्या वर्षी ह्या वर्षी जूनमध्ये मी चार एकर मका केली एस आर टी तंत्रज्ञानावरती.
बर,
नेरूळला आपली भेट झाली होती आणि आपण तिथं ते मार्गदर्शन ऐकल्यामुळं दादांचं आम्ही ह्या वर्षी पदार्पण केले.
बरोबर आहे. बर.
ह्याच्या अगोदर पण आम्ही एस आर टी आम्हाला माहीत नव्हती तंत्रज्ञान कसं आहे काय नाही, परंतु मी आज वीस ते बावीस वर्ष झालं अं, ऊसामध्ये आहे, ऊस शेतीमध्ये.
हो हो. बर
चाळीस एकर पासून पन्नास एकर पर्यंत माझा ऊस आहे सध्या.
बर
पूर्ण ड्रीप इरिगेशन आहे. दोन हजार एक पासून मी ऊस शेतीमध्ये पूर्ण ड्रीप इरिगेशन आणि पाचट ही शंभर टक्के मी ठेवतो त्याच्यात.
बर बर. किती वर्ष झाले पाच ठेवता?
नाही, कंटिन्यू वर्षाला पाचट ठेवतो मी, ज्यावेळेस मोडायचं आहे.
म्हणजे जाळायचंच नाही.
नाही, जाळणं विषयच नाही, जाळणं विषयच नाही.
बरं, पाचट ठेवणं म्हणजे माझ्या अंदाजाने एका एकरला जवळजवळ पाच ते सहा टन खत टाकल्यासारखं.
हा, पाच टन जर पन्नास पन्नास टनाचा ॲव्हरेज जर मिळत असेल प्रति टन एकरी टन टनेजमध्ये तर पाच टन पाच टन मिळत आहे.
हो, टन
समजा सत्तर सत्तर टन सत्तर टन जर निघाला तर सात म्हणजे दहा टक्क्याच्या आसपास पाच टन प्रति एकरी मिळतं.
म्हणजे सरासरी पाच टन तर मिळतच मिळत, बरोबर?
पाच टन शंभर टक्के, शंभर हा शंभर शंभर टक्के मिळत.
चाळीस चार पाच टनाच्या आसपास मिळत. म्हणजे चार पाच टन जर विकत आणून जर टाकायचं ठरलं भाऊ तर फार किचकट.
नाही, पाच टनाचा खर्चच साधारण माझ्या हिशोबाने पन्नास साठ हजार असेल.
बरोबर.
म्हणजे आपल्याला तेवढं सेंद्रिय कर्ब जर आणायचं असेल तर तेवढ्याच्या कमी मिळणारच नाही.
हो, बरोबर
आता तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे मोसंबी आहे, आपण झिरो ट्रेलिंगवर करतो, त्यावेळेसपासूनचा खर्चच कमी झाला.
बरोबर.
रोटावेटर मारायचं आहे, त्यामुळे जमिनीची कॉम्पॅक्ट होते, जमीन पाणी मुरत नाहीये.
हो,
आणि ज्यावेळेस आपण हे सर करतो त्यावेळेस त्या आपण ज्या तणनाशकाने जे तण मारतो त्याची मुळं खोलवर गेलेली असतात तीन तीन फुटापर्यंत, म्हणजे ती सच्छिद्र जमीन बनते.
बरोबर,
आणि सच्छिद्र बनण्यामुळं काय होतं, शेजारच्या वावरामध्ये जेवढाच पाऊस पडतो माझ्या वावरात पडतो, पण माझ्या वावरातून पाणीच बाहेर निघत नाही.
सगळं जिरून जातो मध्ये.
हा, ते पाणी तिथं तुम्हाला दिसत असेल.
बरं, दुसरी गोष्ट, कमेंटमध्ये काही काही एक शंभर कमेंट हजार कमेंट असले की त्यातले दोन तीन कमेंट अशा सुद्धा असतात की तुम्ही एस आर टी वाल्यांनी एखाद्या कंपनीचं पॅकेज घेतलं का, किंवा तुम्ही तणनाशक मारायला लावता, त्या गांडुळाचं काय व्हायचं व्हायचं त्या बॅक्टेरियाचं काय होतं, त्या जीवाणूचं काय होतं, यावरती आपलं काय मत असेल?
नाही, आता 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 विषय काय आहे, समजा शेतकऱ्याची धारणा आहे की तणनाशक मारल्यानंतर पीक येत नाही.
बाकी
मग आज आमच्यासारखे शेतकरी किंवा समधी शेतकरी जवळपास बांधावर दहा ते वीस वर झालं एका वर्षात तीन ते चार वेळेस तणनाशक मारतात. मग त्या बांधावर तण कुठून यायला लागले?
बरोबर
मग बांधावर तण येत आहे. आपण चार चार वेळेस वर्षातून ग्लायपोसेट असेल, पुन्हा तुमचं मिरायकात्र असेल, शंभर शंभर दीड दीडशे ग्राम न मारतोय तरी पण त्याच्यापेक्षा जास्त फास्टमध्ये गवत येते.
बरोबर
म्हणजे ती जमीन खराब झाली, ते बांध खराब झाला म्हणजे गवत यायचं थांबलंय का? नाही ना. म्हणजे ह्याचा अर्थ काय की जमीन खराब होत नाही शंभर टक्के, एकशे एक टक्का.
जमिनीचा आणि त्याचा काही संबंध राहत नाही.
आणि याचं आपण प्रत्यक्ष सुद्धा दाखवलं होतं. मोरे साहेब आहे इथं कुठं? तर मोरे साहेब इथं नाहीये. तर त्यांच्या जमिनीमध्ये आपण ज्या शेतामध्ये तीन चार वेळेस ते तणनाशक मारतात मक्कामध्ये, त्या ठिकाणी कचरा उचलला की त्या ठिकाणी जवळजवळ पंचवीस पन्नास शंभर गांडूळ तिथं सापडले होते. त्याच्या बदल्यामध्ये त्याच्या भावकीच्या त्यांच्या भावकीचं जे शेत होतं त्याच्यामध्ये पाळी पेरणी नांगरट सगळं झालेलं होतं, त्याच्यामध्ये सापडलेले नव्हते. आणि ज्या ठिकाणी जर समजा गांडूळ जिवंत राहत असेल तर शंभर टक्के बॅक्टेरिया जीवजंतू त्यामध्ये असतात, बरोबर आहे. तर ऊस शेती सुद्धा एस आर टी पद्धतीने शेतकरी करतात. आणि एक ॲव्हरेजच्या बाबतीमध्ये विचार जर करायचं ठरलं, तुम्ही किती ॲव्हरेज सांगितलं भाऊ?
पाणी कमी असताना पंचावन्न टन तो निघाला होता. बावीस हजार ऊस माझे तुटून गेले होते एकरी.
बर, बावीस हजार फक्त ऊस.
बावीस हजार ऊस तर पंचावन्न टन माझा ॲव्हरेज निघाला होता.
बर बरं, आपण तर चाळीस हजार ऊसाचं गणित लावत असतो कधी, बरोबर आहे ना?
बरोबर, किमान पस्तीस हजार ऊस तरी तुटणारे पाहिजे.
बरोबर,
माझ्याकडे बावीस हजार होते आणि पंचावन्न टन ॲव्हरेज मिळाला.
चांगला ॲव्हरेज मिळाला. भाऊ आपला काय अनुभव याच्यामध्ये, काय या वर्षी चालू केलंय?
या वर्षी चालू केलं ना चालू केलं.
तर जुना, बरोबर, जुना अनुभव अजून मला वाटतं तुमचा आहे. तर किती ॲव्हरेज आला आपल्याला?
मी पहिल्या वर्षी पहिल्याने जे दोन तीन वर्ष केलं तर पासष्टचा आवरण आलेलं, पण ह्या वर्षी पासष्टच्या मोहर म्हणजे पाणी कमी पडलं होतं ते.
बर बर बरं, आपला अनुभव भाऊ?
साठ पहिल्या वर्षी साठ, नंतर पन्नास, नंतर चाळीस. कमी खर्चात, एकदम कमी खर्चात.
कमी खर्चामध्ये आणि कमी पाण्यामध्ये त्यांनी ते ॲव्हरेज सांगितलेलं आहे, हे विशेष आहे.
चार वर्षापासूनचे पाचटाचे लेअर ते शेतामध्ये तसेच आहेत.
आता त्याच्यात
आम्ही एक व्हिडिओ सुद्धा त्याचा बनवून टाकला होता.
बर बर बर, म्हणजे चार वर्षापासून पाच चेतवलेलं नाहीये. आता जर तुम्ही चार वर्षाचं गणित लावलं आणि पाच टन जर धरलं, बरोबर आहे, चार पंचे वीस टन, आणि वीस टन कोणताही नाऱ्या याच्यामध्ये टाकू शकत नाही, बरोबर आहे? कारण की शेणखत कोणाकडे नाही, गाई म्हशी आपण सांभाळायला तयार नाही, कारण की बांध राहिलेलं नाही, चारा राहिला नाही. एका जनावराला सांभाळायचं किंमत जवळजवळ तीनशे रुपयाच्या घरात जाती आणि महिन्याचा खर्च जवळजवळ नऊ हजार धरला तर वर्षाचा किती जातो, आणि त्याच्यासाठी आपल्याला ते परवडण्यासारखं तर राहिलेलं नाहीये.
आणि म्हणजे त्याची माळाची जमीन आहे बरं का.
तर त्याला बरोबर,
आणि मार्च, एप्रिल आणि मे, कधी कधी जून पर्यंत सुद्धा जर पाऊस नसला तर नुसते पाचटाचे थर त्या जमिनीत असल्यामुळं एक किंवा दोन पाणी जास्तीत जास्त, ते बी रडत पडत पाणी होते, असे मोकळे होतच नाहीत.
म्हणजे एवढं पाणी कमी आहे.
इतकं कमी पाणी आहे, माळाची जमीन आहे, वाटल्यास तुम्ही बघू शकताय. त्याचा व्हिडिओ सुद्धा तुम्ही.
नक्कीच नक्कीच त्यांच्याकडे जाऊन सुद्धा आपण तो व्हिडिओ टाकायचा नक्कीच प्रयत्न करू, जेणेकरून दुष्काळग्रस्त जे लोक आहेत, जे म्हणतात की बाबा ऊस हे जे पीक आहे, हे ऊस पाण्याचं पीक आहे किंवा मग यांच्यासारख्या कॅनल साईड किंवा मग गोदावरीचं पीक आहे, बरोबर आहे.
पाण्याचं.
त्या भागात ए आय तंत्रज्ञान वापरलेत.
हा
रणजित इंगळे म्हणून आहेत आमचे कणगर, जवळच गाव आहे माझ्या.
बरोबर
तर तिथं त्यांनी इक्रिसॅटला दोन एकर क्षेत्र दिलेलं आहे इक्रिसॅट संस्थेनं.
बरोबर, हो
तर तिथं असे प्रयोग केले त्यांनी की ऊस तुटल्यानंतर फक्त एक पाणी दिलेलं आहे.
बर
फेब्रुवारीमध्ये ऊस तुटलेला आहे, एक पाणी दिलेलं आहे. एक तीस टन ॲव्हरेज यासारखा ऊस आहे सध्या उपलब्ध. आणि पंधरा झिरो बाराची लागवड आहे एक एकरची, एक फेब्रुवारीची लागवड आहे.
बर,
त्याला महिन्याला चार तास ड्रीपमधून पाणी फक्त प्रति महिना. आज ती पन्नास ते पंचावन्न टनाचा ऊस उभा आहे.
एवढ्या कमी पाण्यात.
आज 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 प्रयोग चालू आहेत त्यांचे पूर्ण.
तर आता माझं एवढंच शेतकऱ्याला म्हणणं आहे, ज्या- ज्याला एस आर टीमध्ये ह्याच्यात ऊसामध्ये यायचं आहे त्यांनी जूनमध्येच जूनमध्येच पाच फुटाची चार फुटाची तुम्हाला जी योग्य सरी वाटेल ती सोडायची आहे. त्याच्यावर सोयाबीन घ्या, सोयाबीन घेऊन त्या सोयाबीन कटिंग झाली त्याच्यावरच हरभरा घ्या आणि हरभरा अं, घाट्यात आला की ऊस लावा सरीत, म्हणजे एकदम कमी खर्चात तुम्हाला उत्पादन जास्त मिळेल या पद्धतीनं, असं माझं शेतकऱ्यांना आव्हान आहे.
हरभऱ्याचे खत बनतं.
हरभऱ्याचं भर उत्पादन मिळणार ना तुम्हाला, नुसतं खातच कुठे मिळणार आहे.
खत मिळतं, बेवळ मिळतं, जमिनीमध्ये अं, खत स्थिर जास्त होतं.
आणि पिकाची फेरपालट करणे आवश्यक आहे.
तर एकंदरीत पिकाची फेरपालट अं, जर झाली नाही, बरोबर के काय काय म्हणलं परत एकदा तुम्ही सांगा.
केलीच पाहिजे. हा शब्द ठेवा, कारण S R T S R टी जो शेतकरी एस आर टी इथून पुढे करणार आहे किंवा जो करत आहेत त्यांच्यासाठी म्हणजे आपली पुढच्या पिकाची पुढच्या पिकासाठी आपण प्रत्येक वर्षी पिकाची फेरपालट केलीच पाहिजे, केली पाहिजे. हा शब्द थोडा कमी पडतोय, त्याच्यामुळे आम्ही च पुन्हा त्यात वाढवलेला आहे.
बरं, काही अनुभव आलेले असतात त्याच्यामुळे त्यांनी च वाढवलेला आहे, तर तो नक्कीच आपण फेर पीक
मी सांगतो ना, एस आर टी फेरपालट का केली पाहिजे.
हा हा
तर गेल्या वर्षी आम्ही प्रथम वर्ष असल्यामुळे एस आर टीवर कापूस लावला होता.
बर.
असं डोक्यात फिट झालं की आता एस आर टी केल्यावर काय नाही, आता आपली जमीन सुपीकच होणार आहे.
बर.
म्हणून आम्ही असं केलं की कापसाची घेतली फरदड, फरदड घेतली ती घेतली, कापूस लागवड करायची टेम झाली, मे मध्ये पाऊस चालू झाला, पुढचा कापूस कोयत्यानं कापला, बाजूला घेतला आणि मागं लगेच कापाशी लागवड केली.
हम्म.
तर नियंत्रण वातावरण गार न झाल्यामुळे व्यवस्थित झालं नाही आणि कापसाची उगवण जरी व्यवस्थित झाली तरी त्याला मुळ्या व्यवस्थित फुटल्या नाही. त्याच्यामुळे मी वैद्य साहेबाला बोलून घेतलं होतं की ही काय भानगड आहे. मला अगोदर सगळ्याच अनुभवी शेतकऱ्यांनी सांगितलं होतं की एस आर टीमध्ये फेरपालट केली पाहिजे. एस आर टीचे आपले ते हे सुद्धा परशुराम दादा आगोले त्याने बी सांगितलं होतं की फेरपालट केली पाहिजे. पण मी थोडा हट्ट केला की नाही केली तर काय होतं हे बघण्यासाठी. तर आज बी ती परिस्थिती शेतावर उभी हे मला सांगायचं, म्हणून फेरपालट खूप महत्वाची.
पीक पीक पेर पाहिजे पाहिजे बरोबर आहे. तर एस आर टी पद्धतीने ऊस शेती होते आणि हे बांधवांनी करून दाखवलेलं आहे. नक्कीच एस आर टी शेतीचा वा- वापर करायला हरकत नाही. तर अ, परत एकदा विचारू भाऊ, या इकडे परत परत एकदा विचारू. राम राम.
राम राम. एस आर डी ऊस आहे माझ्याकडे यावर्षी प्रथम वर्ष.
या वर्षी पहिलं वर्ष आहे.
म्हणजे एस आर डी तीन वर्षापासून करतो मी.
नाही नाही, ऊस ऊस बरं, तीन वर्षामध्ये कुठले कुठले पिकं घेतले?
ऊस पहिल्या वर्षी. तीन वर्षामध्ये मी सुरुवातीला कापूसची घेतली, त्यानंतर त्याच्यामध्ये गहू घेतला आणि गव्हाच्या नंतर परत मी तूर घेतली.
बर बर, सगळे सक्सेस आहेत.
सगळं सुरक्षित आहे माझ्या का ऊसामध्ये मजूर लावलंच नाही.
मजूर लागलेलं नाही, ट्रॅक्टरला घातलेलं नाही, बर.
ट्रॅक्टर लोकांची पहिले जी बेड आहेत त्या बेडच्या मधल्या नालीमध्ये थोडं सर पाडून त्यामध्ये मी बिणं लावलं.
बर, बैलपाळी काहीच नाही.
मला कुठलंच काहीच नाही, पहिले खूप खुरपड सुद्धा नाही.
बर
आणि अक्षरशः आज ऊसाला फक्त माझ्या दोन सुपर फॉस्फेटची बॅग आहे आणि माझा उन्हाळ्यामध्ये मला पाणी कमी पडलं, अवघी पस्तीस मिनिट फक्त माझी मोटर चालत होती.
बर, यांचा ऊस मी आता फोटोमध्ये बघितला, ऊस फार समाधानकारक आहे. आणि लागवडीच्या वेळेस त्यांनी एक चार्ट करून ठेवलेला आहे की मी किती तास काम केलं. ते फक्त किती तास काम झालं तुमचं? राहू दे.
आठ चौदा तास खोडव्याला चौदा तास आणि तीस तास एका व्यक्तीला.
चौदा तास एका व्यक्ती म्हणजे त्यांनी जाण त्यांचे सुद्धा पैसे त्यांनी त्याच्यात मांडलेले आहेत. तर नक्कीच याचा विचार आपण करायला पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही एस आर टी करताल त्यावेळेस सुरुवातीला ट्रॅक्टरनी बेड होतील, त्याच्यावरती लागवड केलं म्हणजे दाबले जाईल ऊस, बरोबर, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मशागत नाहीये.
करते. हो, बरोबर. हो, ज्यावेळेस आता मामा त्याच्या आतमध्ये मशागत नाहीये आणि ज्यांना ज्यांना अडचण येईल त्यांच्यासाठी आपण नंबर दिलेलाच आहे, कारण ऊस हा सविस्तर बोलण्यासारखा विषय आहे आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण करता येणार नाही आपल्याला आता.
ठीक ठीक अच्छा, तर यांचं प्रॅक्टिकली शेतामध्ये जाऊन सुद्धा आपण व्हिडिओ नक्कीच करू आणि त्यांचा जो अनुभव आहे तो आपल्यासाठी सगळ्यांसाठीच फार मोलाचा राहील.
नक्की. आणि आता उद्याच्याला दादा परत शेतावर येत आहे उद्या, उद्या पण ते बघितलं जाईल आजची परिस्थिती काय आहे ऊसाची.
तर नक्कीच श्री माननीय टोपे साहेबांनी, भैया साहेबांनी या ठिकाणी फार चांगला उपक्रम या ठिकाणी केला. एस आर टीच्या पद्धतीने शेतकऱ्यांना ऊस लागवडीसाठी कसं योग्य राहील ते शेतकऱ्यांना या ठिकाणी भैया साहेबांनी सांगितलं, चंद्रशेखर भडसावळे दादांनी सांगितलं आणि या सगळ्या तमाम शेतकऱ्यांनी आपले आपले अनुभव त्यात सांगितले, ते तुमच्या आणि माझ्या फायद्याचे राहतील असं मला वाटतं. तर काही कमेंट्स असतील तर व्हिडिओच्या खाली नक्कीच करा, काही प्रश्न असतील तर त्यांना नंबर दिलेला आहे, त्यांना तुम्ही फोन नक्कीच करा, जेणेकरून जेणेकरून हो
त्या.
ते त्यांना आता तुम्ही फोनवरही बोला किंवा मग यांचे प्रश्न घेता येईल, कारण की व्हिडिओ मोठा होईल. तर सध्या थांबतो, सर्वांना राम राम, धन्यवाद. भाऊ राम राम. राम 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 राम.
पळाटीचे ते.